नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगारांना घरकुलाचा लाभ कसा मिळतो आणि तो फॉर्म कसा भरायचा या ठिकाणी भरपूर जणांचे प्रश्न आले होते की सर, आम्ही बांधकाम कामगार आहेत आणि आम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला नाही, तर घरकुलाचा लाभ घेण्यासाठी फॉर्म कोणता आणि कसा भरावा लागतो ह्याबाबत सविस्तर माहिती सांगा. तर त्याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरकुलाचा लाभ म्हणजे जे काय बांधकाम कामगार आहेत नोंदीत, ज्यांनी काय नोंदणी केलेली आहे अशा बांधकाम कामगारांना त्यांचा घरकुलाचा लाभ कसा घ्यायचा आहे आणि कुठले फॉर्म आणि कोणता फॉर्म आणि कसा आणि कुठे सबमिट करायचा आहे याची संपूर्ण माहिती हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सविस्तर आहे आणि सविस्तर पहा आणि व्हिडिओला जर या ठिकाणी माहिती चांगली आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. mahabocw.in ह्या वेबसाईटवर यायचं आहे आणि ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगार या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बांधकाम कामगार या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑफिशियल वेबसाईट येणार आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम हे इंटरफेस संपूर्ण तुमच्यासमोर येऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगाराचे संपूर्ण प्रश्न या ठिकाणी म्हणजे तुमची जर नवीन नोंदणी करायची असेल तर पहिल्यांदा बांधकाम कामगार नोंदणी ह्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही नवीन नोंदणी तुमची करू शकता किंवा तुमच्या आसपास जर कोणी नोंदणी केली नसेल तर नोंदणी करायला सांगा, कारण का नोंदणी केल्यानंतरच तुम्हाला या योजनेतून तुम्हाला लाभ घेता येतो. आणि त्यानंतर तुमचा बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण करा, तसेच आपली बांधकाम कामगाराची नोंदणी अद्यतन करा, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, असे भरपूर ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला मिळून जातात. त्यामुळे तुमचे जे योजनेचे लाभ आहेत ते घेण्यासाठी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येतात. तर त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम अटल बांधकाम कामगार आवास योजना ही बांधकाम कामगाराच्या योजनेतून जे काय बांधकाम कामगार आहेत त्यांना घरकुल देण्याची प्रोसेस म्हणजे योजना आहे. तर मित्रांनो, ते पाहण्यासाठी आपण सर्वात प्रथम तीन रेषेवरती क्लिक करूयात. या ठिकाणी तीन रेषेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला योजना बघायच्या आहेत आणि त्या योजनेमध्ये जे काय अटल बांधकाम कामगार आवास योजना आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर योजना पण दिलेल्या आहेत आणि ह्या योजना ज्या आहेत ते संपूर्ण तुम्हाला बांधकाम कामगार जे काय नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांना ह्या मिळून जातात. तर या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकता, पहिल्यांदा अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य 2 लाख. तर मित्रांनो, इथं आणखीन अपडेट झालेलं नाही, पण काही मीटिंगमध्ये मागील मीटिंग झाली तर पंतप्रधान आवास योजनेतून काही आणि अटल बांधकाम कामगार आवास योजनेतून काही अशी रक्कम एकूण जास्त वाढीव मिळणार आहे असं मागेल ती अपडेट केलेले होते, पण आणखीन काही तर अपडेट झालेलं नाही मित्रांनो. तर तुम्हाला तुमच्यापर्यंत कशी माहिती आहे की किती रुपये मिळणार आहेत अटल बांधकाम कामगार आवास योजनेतून, तर ह्याची जर माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा.
तर मित्रांनो, या ठिकाणी पहा आणि आता अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण, इकडे शहरी आणि हे ग्रामीण. तुम्ही जर ग्रामीण भागातून असाल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमची पात्रता जी आहे ते बघा, आवश्यक पात्रता काय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र, म्हणजेच तुम्ही जर या ठिकाणी घरकुलाचा लाभ घेण्यासाठी पात्र असाल तर तुमच्या सक्षम अधिकाऱ्याकडून एक पत्र आणायचं आहे. तर ते प्रमाण म्हणजे प्रमाणिक यादीतलं, आणि ते पत्र आणल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अटल बांधकाम कामगार आवास योजनेतून या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर सर्वात महत्त्वाची अट जी आहे तीच आहे. कोणती आहे? प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र आणायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी आता फॉर्म डाउनलोड करून या ठिकाणी पहा, आपण फॉर्म डाउनलोड करून पाहूयात. तर या ठिकाणी फॉर्म डाउनलोड झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, क्लिअर करिअर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आर्थिक योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज कार्यालय उपयोग करता. तर या ठिकाणी जसे तसे तुम्हाला जे माहिती दिलेली आहे या ठिकाणी तुम्हाला मोठ्या मोठ्या अक्षरात जे काही हे आहे ते सांगतो तुम्हाला. सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्जदाराचे नाव, पहिले नाव, वडिलाचे नाव, आडनाव, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, नोंदणी क्रमांक, आधार क्रमांक, नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, कालावधी, अर्जदार बँकेचा तपशील, IFSC code, हे संपूर्ण जे आहेत ते असं तुम्हाला जसे तसं माहिती भरायची आहे. आणि माहिती भरून तुम्हाला जो हा फॉर्म आहे तुम्हाला बांधकाम कामगाराच्या कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नक्की समजेल असेल की बांधकाम कामगाराचा जो अर्ज आहे तो कसा डाउनलोड करायचा आहे आणि कसा भरायचा आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी काय अडचणीत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट करा आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूयात नवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.